तर मित्रांनो, I P L दोन हजार चोवीसमध्ये मुंबई इंडियंस संघाची सुरुवात ही अतिशय खराब झाली, ज्यात हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात मुंबई इंडियंस संघाला अद्याप विजय हा काही मिळाला नाही. तर लागोपाठ तीन पराभवांचा सामना करणाऱ्या मुंबई इंडियंस संघासाठी अखेर आनंदाची बातमी ही काल आली, ज्यात मुंबईच्या ताफ्यात सूर्यकुमार यादव हा आता परतलेला आहे. तर इंजुरीनंतर सूर्यकुमार यादव I P L खेळण्यासाठी आता सज्ज झाला आहे, ज्यामुळेच एन सी एकडून सूर्यकुमार यादवला फिटनेस सर्टिफिकेटसुद्धा देण्यात आलेले. तर खरं तर शुक्रवारी सूर्यकुमार यादव मुंबई इंडियंस संघाच्या ताफ्यात जोडला गेला, तर त्याने सरावाला सुद्धा सुरुवात केली. तर सात एप्रिलला दिल्लीविरुद्ध होणाऱ्या सामन्यामध्ये सूर्यकुमार यादव प्लेइंग इलेव्हनमध्ये सामील होताना दिसेल. परंतु अशात मित्रांनो, सूर्यकुमार यादवशिवाय आणखीन काही बदल हे मुंबई इंडियंस संघात पाहायला मिळणार आहेत, मग ते कोणते त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर मुंबई इंडियंस संघाला यावर्षी सुरुवातीचे तीन सामने लगातार गमवावे लागलेले आहेत, त्यामुळेच मुंबई इंडियंस संघामध्ये बरेचसे बदल पाहायला मिळणार आहेत. ज्यात सर्वात आधी तर यामध्ये कोणत्या खेळाडूंचा पत्ता कट होईल याबद्दल बोललो तर सूर्यकुमार यादव मुंबई इंडियंस संघात परतल्यामुळे चार खेळाडूंना बेंचवर बसावं लागू शकतं. तर यामध्ये फिरकी गोलंदाज पियुष चावला, नमन धीर तसेच युवा गोलंदाज क्विना मफाका आणि डेवाल्ड ब्रेविस यांना आता बाहेरचा रस्ता दाखवला जाऊ शकतो. तर या चारही खेळाडूंना प्रभावी कामगिरी ही काही करता आली नाही आणि याच कारणास्तव त्यांना आता बेंचवर बसवलं जाऊ शकतं. मग आता यांना बेंचवर बसवल्यानंतर कोणत्या खेळाडूंना संघात संधी मिळेल आपण याबद्दल बोललो तर दिल्ली कॅपिटल या संघाविरुद्ध रविवारी सात एप्रिलला मुंबई इंडियंस संघात बदल निश्चित मानले जातात. तर या सामन्यामध्ये अफगाणिस्तानचा अष्टपैलू खेळाडू मोहम्मद नबी तसेच श्रीलंकेचा वेगवान गोलंदाज तुषारा आणि लेग स्पिनर श्रेयस गोपाल यांना प्लेइंग इलेव्हनमध्ये स्थान मिळण्याची शक्यता आहे. तर या तिन्ही खेळाडूंनी प्रतिभा असताना सुद्धा अद्याप एकही सामना खेळलेला नाही. तर तुषारा याला लसित मलिंगाचा क्लोन म्हटलं जातं. तर तुषाराने नुकतेच आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यात हॅट्रिक घेण्याचा पराक्रम केलाय, त्यामुळेच तुषाराची गोलंदाजी ॲक्शन मलिंगासारखीच आहे असं म्हटलेले आणि त्यामुळेच हा मुंबई इंडियंस संघासाठी एक चांगला खेळाडू ठरू शकतो. ज्यात खरं तर हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात मुंबई इंडियंस संघाला सलग तीन पराभवाचा सामना हा करावा लागलाय, ज्यात मुंबई इंडियन्सने अद्याप विजयाचं खातं हे उघडलं नाही. तर दोन सामने घरच्या मैदानावर गमावण्याची नामुष्की मुंबईवर ओढवलेली, त्यामुळेच मुंबई इंडियन्सचा संघ गुणतालिकेत अगदी तळाशी दहाव्या क्रमांकावर आहे. तर मुंबई इंडियंस संघासाठी जमेची बाजू पुढील तीन सामने घरच्या मैदानावरच खेळायचे आहेत, त्यामुळेच दिल्लीनंतर आर सी बी आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्या विरोधात त्यांचा सामना असेल. मग अशात आता सूर्यकुमार यादवच्या येण्याने नक्कीच मुंबई इंडियंस संघ मजबूत बनू शकतो असंच दिसून येते. तर अशात तुम्हाला काय वाटते, या नवीन खेळाडूंना संधी द्यायला हवी का आणि तसेच मुंबई इंडियंस संघ सूर्यकुमार यादवच्या येण्याने आता पुढील सामना जिंकेल का, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, याशिवाय सूर्यकुमार यादवच्या कमबॅकमुळे मुंबई इंडियंस संघाला काय फायदे होऊ शकतात त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.